नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कोबी लागवडीसाठी रोपवाटिका कशी तयार करावी याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही कोबीची लागवड करू इच्छित असाल तर या व्हिडिओला लास्टपर्यंत पाहायला विसरू नका. सर्वप्रथम आपल्याला कोबी लागवडीसाठी एक रोपवाटिका तयार करावी लागेल. जर तुम्ही रोपवाटिकेतून कोबीचे रोप विकत घेत असाल तर त्याचा तुम्हाला जास्त खर्च येईल. तर मी तुम्हाला तुमच्या घरी कशाप्रकारे रोपवाटिका तयार करावी याविषयी थोडक्यात माहिती सांगत आहे आणि प्रात्यक्षिकही करून दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आपल्याला 20 फुटापर्यंतचा एक गादीवापा तयार करायचा आहे. गादीवापा तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे. ज्या प्रकारे आपण कांद्याचे रोप किंवा जनावरांसाठी खायचा घास ज्यामध्ये टाकतो त्यालाच आपण गादीवापे असे म्हणतो. गादीवापा तयार झाल्यानंतर तुम्ही जे बियाणे विकत आणले आहे ते बियाणे आपल्याला गादीवापे याच्यावरती टाकायचे आहे. तर बियाण्याची निवड करताना सेमिन सेंट हे बियाणे निवडावे, कारण कमी दिवसामध्ये याचे उत्पन्न जास्त प्रमाणात भेटते. जर तुमच्याकडे दुसरी कोणती व्हरायटी उपलब्ध असेल तर ती तुम्ही निवडावी. एक एकरासाठी आपल्याला 10 पुड्याची आवश्यकता लागते. तर मी सध्या अर्धा एकर कोबीची लागवड करणार आहे, त्यासाठी मी ही रोपवाटिका घरी बनवत आहे. जर तुम्ही माझ्यासोबत कोबीची लागवड करत असाल तर मी तुम्हाला कोबीविषयीचे प्रत्येक अपडेट आमच्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण आमच्या आदर्श शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. ज्यावेळेस गादीवापा तयार होईल त्यावेळेस आपल्याला त्या गादीवापेवरती कोबीचे बियाणे टाकायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे कोबीचे बियाणे टाकत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हे बियाणे टाकून घ्यायचे आहे. बियाणे टाकल्यानंतर त्या बियाण्याला पाणी देण्याची आवश्यकता असते. तर आपल्याकडे जो स्प्रेयर असतो त्यालाच आपण फवारा देखील म्हणतो, त्याच्या सहाय्याने पाणी द्यावे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे बियाण्याला पाणी देत आहे. पाणी दिल्यानंतर आपल्याला त्या रोपाला ऊसाचे पाचरट किंवा गवताच्या सहाय्याने पूर्ण गादीवापा झाकून घ्यायचा आहे. आपल्याला गादीवाप्यावर कुठेही जागा मोकळी ठेवायची नाही. ज्या प्रकारे ज्यावेळेस तुम्ही पाणी द्याल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही आपले रोप पाहू शकता, त्याला थोडे थोडे असे बारीक खरे आलेले तुम्हाला दिसतील. व्हिडिओमध्ये पाहू शकता तिसऱ्या दिवशी तुमच्या बियाण्यांना 1 ते 2 पाने दिसायला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी आपल्याला पाणी देताना ज्या प्रकारे आपण आपल्या दारासमोर सडा शिंपतो त्याच प्रकारे पाणी आपल्याला द्यायचे आहे. चौथ्या दिवशी आपल्याला पाणी द्यायची गरज लागणार नाही. पाचव्या दिवशी हातपाटाने पाणी द्यावे. पाणी दिल्यानंतर 1 ते 1.5 तासानंतर आपण जे पाचरट किंवा गवत टाकलेले आहे ते पूर्णपणे काढून घ्यावे. गवत काढताना आपल्याला गादी वाफेवरती जायचे नाही, तर एखाद्या लाकडाच्या किंवा काठीच्या साहाय्याने गवत काढावे. गवत काढताना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागेल. जे तुम्ही रोप टाकले आहे त्याला कसल्याही प्रकारचा धक्का न लागता आपल्याला सावकाश गवत काढावे लागेल. गवत काढल्यानंतर 2 दिवसानंतर आपल्याला पाणी द्यावे लागेल. कोबीच्या रोपवाटिकेसाठी 45 दिवसाचा कालावधी लागतो, तर आपल्याला 45 दिवसामध्ये 1 ते 2 दिवसाच्या अंतराने पाणी द्यायचे आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कोबी लागवडीसाठी रोपवाटिका तयार करू शकतो. जर तुम्ही रोपवाटिकेतून रोप विकत आणत असाल तर तुम्हाला एका रोपाची किंमत 70 पैसे ते 1 रुपयाच्या आसपास पाहायला मिळते. 5 पुड्यासाठी मला 1200 रुपये खर्च आला आहे, तर 1200 रुपयामध्ये माझ्या अर्धा एकर कोबीची लागवड होऊ शकते. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. लवकरच कोबी लागवडीविषयीचा एक व्हिडिओ येणार आहे, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.